हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी मस्त तपू राहिलं ऊन, एवढं की डोळे चमकू राहिले. हे पहा. आणि बकऱ्या वळलावर राहिल्या आमच्या, कारण की बकऱ्याच्या पोटात 2 दिवस झाले काहीच नाही. चरायला नेतो आणि पाणी येते, चरायला नेतो आणि पाणी येते. 2-3 दिवसाचे कपडे पहा कुठे वाहू घालावं हे समजून नाही राहिलं. काही इकडे हात, काही तिकडे हात. आणि पाण्याच्या दिवशी येचून आणला होता कापूस, तर कापूसही टाकला उन्हात, सगळा वला गट्ट आहे. पहा कसा झाला, पाहू शकता तुम्ही, सोकला एकदम. याच्यातून सरकी याची भिवा लागते. घरात टाकला होता पण घरात हवे नाही, एवढं काही तपत नाही. आता टाकला उन्हात आणि आता हा डबल दुसरे याचे निघतीन, तर सगळे हे असे पाण्याचे जाईल. टाकला होता उन्हात, पाणी आलं की डबल न्या घरात. कापसाही उन्हात टाका लागू राहिले यावर्षी. आणि आमच्या बाया बसल्या कल्ला करत आता चाऱ्यासाठी, पण झाल्याशिवाय काही नाही. आणि हे एवढं 2 गोणे कुटार भरलं होतं दिवाळीच्या दिवशी, ते 2 गोणे अजून तसेच आहेत आणि बाकीचं राहिलं ते झालं खराब आता पाण्यानं. आणि ताडपत्र दोनच, कुठे कुठे मिरवाव एवढे. आंघोळ विंघोळ झाली मस्त, आताच आज केस धुतली चकचक, सगळी फ्रेश झाली मी आता वातावरण. आणि आता करायचं आहे मला स्वयंपाक, पण स्वयंपाक करायच्या पहिले घेतो चहा. चहा घेणं मेन आहे. कपडे लत्ते सगळेच राहिले आज धुणं. या पाण्यानं वैताग आणला लई, एवढा वैताग आणला की ना वावरातले कामं होऊ राहिले ना घरचे कामं होऊ राहिले. आणि वावरात गेलं तर हे असे कपडे वाले होऊन येतात. दोईसांचे कपडे धुवा मग. अशी परिस्थिती चालू आहे शेतकऱ्याची आता सध्या. लय डेंजर परिस्थिती आहे. कामधंदे काही नाही, पण जीवाचे हाल लय आहेत. तर आज दादा नेतात की काय बकऱ्या नेतीनच असं मला वाटते, पण काय जण मग आता काय आहे काय नाही का मला जावं लागते आजही बी. दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. अन हातपाय तर एवढे दुखू राहिले की असा मोबाईल धरायला बी हात अथून गहून येऊ राहिला कालपासून. एवढी पयापई चालू आहे. पाणी आलं की पया घरी आणि पाणी गेलं की जा बकऱ्या चारायला. व्हिडिओ पाहताच तुम्ही कसं आहे तर, ना खाणं ना पिणं ना काही ना काही. जेवण बनवतो आहे लय आवडीनं, पण जेवायलाच भेटत नाही पाण्याच्यानं.
आता तर पुरायला मस्त ऊन, घरादाराचे सगळे हाल झाले, वले गट्ट गारा, पाय सांभाळून टाका लागत. चला तर मग या चहा घ्यायला. चहा ठेवतो मस्त आज दुधाचा, मस्त ठेवला आज घट्ट दुधाचा चहा, कारण की आता घरीच दूध आहे, मग काय पाहा लागते. तर आज काही भाजीचा मेळ नाही, काय करावं काही सुचत नाही. एक वांगा एक टमाटा आहे, वांग्या टमाट्यात कायच करावं हेच समजून नाही राहिलं. तर त्यासाठी आज टाकणार आहोत फक्त मी पोळ्या 4 आणि अंडे आणतो 2, कारण की भाजीले काहीच नाही आज. आणि संध्याकाळच्याले कापून ठेवतो शारण्या, संध्याकाळी बनणार आहे मग शारण्याची भाजी. आता कसंही बी चालवतो सकाळचं, पण संध्याकाळी बनवतो शारण्याची भाजी. संध्याकाळी बनवली की मग थोडी सकाळी चालते आणि संध्याकाळचंही होते. काही ना काही तर मेळ लावाच लागेल भाजीचा. तरी आज आहे सोमवार, सोमवार असून भाजीचा मेळ नाही आज, संपल्या सगळ्या भाज्या. चहा शिजू देतो मस्त, कारण की बकरीच्या दुधाचा चहा शिजल्यावरच चांगला लागते. मोबाईलले काय होते काय माहीत, 17-17 के पाहा लागते त्याले, असं खालीच येते तो, त्याले पाहा लागते 17 के कुकडे चालला कुकडे नाही. हे पहा शारण्या ठेवून ठेवून अशा पिकू राहिल्या, आता मस्त वास येऊ राहिला. हे ठेवतो भाकर संग खायला. आणि एवढ्या मोठ्या शारण्या आणल्या वावरातून, हे पहा दाखवतो मी तुम्हाला कापून ठेवायसाठी, पण ते या टोपल्यातल्या टोपल्यातच सडू राहिले, सडल्याशिवाय काही कोणी कापत नाही वाटते बाबा. हे काढल्या आता एवढ्या शारण्या, हे संध्याकाळ म्हणजे मिठात भिजून ठेवा लागतात हे, तर तवाच्या तवा नाही होत. मग ते पहिले कापून ठेवा, मिठात घालून ठेवा आणि मग कधी मुंगाच्या डाळीत करान भाजी. रात्री कापायच्या होत्या, पण रात्री मी एवढी थकली होती की 4 वाजतापासूनच झोपली, तर सकाळी 6 वाजताच उठली, म्हणून ध्यान नाही राहिलं. नाही तर मग रात्री कापून ठेवल्या असत्या तर आता झाली असती शारण्याची भाजी. या मग चहा घ्यायले, चहा मस्त शिजला आता, चहा घेतो घेऊन पहिले आणि मग टाकतो पोळ्या.
एवढा घट्ट झाला चहा की चाळणीतून पडून नाही राहिला. कुठे गेलती हो तू? हे सारण्या याच्यात भरून ठेवल्या, साऱ्या पुचकू राहिल्या बा ते. मोकळा तर ठेवा काकू, सारा हो राहिला खराब.
ऊन नाही तपून राहिलं ना, त्याच्यानं नाही तर चिरत होतं मी ते.
ते मोकळ्या ठेव ना, त्यात ठेवल्या की ते पुचकतात ना, सारे डबकेच बसू राहिले त्याचे. मला 2 अंडे दे बरं आणून.
चार नाही करतो म्हणतो ना.
ते आताच थोडी होतात, भिजू घालायला लागत ते मिठात पहिले, मग होतात ते चांगले. त्या दिवशी किती मस्त झाली ती भाजी, पण त्या बकऱ्याच्या मांग खाणं ना पेणं पाहिनं भन भन. गोबीची भाजी आहे, ते गरम करतो आणि 2 अंडे उकडतो, झालं काम भागलं. संध्याकाळी शारण्याची भाजी करीन. 7 आणि 7 14 रुपये देतो आता मोपून तू याजवळ. 19 रुपयाचे 2 अंडे देते. केवढ्याचा अंडा पडला ते? बसले का, झाले का डबके? पाहिले ना मी आता. ते उन्हात तरी चांगल्या राहतात, पण तशा दाबून चांगल्या नाहीत राहत ते.
हो ना.
ते सोयाबीन खातात ना हो वावरात, असं वाटतं मग घरी दाना दुना लावला तर ना फुगा, आणखीन तोही घोर आहे द्यायचा, म्हणून ते तसंच बांधून ठेवा लागतं. इकून तिकून काल नेल्या, मस्त लागल्या होत्या, आता झालं पाणी चालू. 2-3 दिवस सोयाबीनही नाही चालत आणि कापसही नाही चालत. पाण्यानं थैमान घातल्यावर काय चालेल.
दे पैसे.
थांब ना आता, एवढं पीठ तर चुरू दे.
येऊ का त्यात मग ते बकेट टाकून?
लवकर ये, तिकडेच नको अटक गो.
बाय ना. रात्री किती रातपासून जागी आहो.
मला तर 4 वाजतापासून झोप लागली तर डायरेक्ट मध्ये सकाळी 6 वाजताच जाग आली.
लईन गेली तपासून जागी आहो मी.
लाईन कुकडे गेली आणि काय कुकडे गेलं मला काहीच माहीत नाही. झोपच तेवढी आलती. रात्री तर व्हिडिओ नाही टाकले मी, एवढी झोप आलती मध्ये. कट कुठेही नाही केले ना, काहीच नाही.
ती भर कशी तसंच मनानं काल गेलो व दूध पाय नाही बकऱ्याचं काम म्हणून.
बकरीचं का?
हो.
राती काढला नव्हतं का?
नाही, काढलाच नाही रात्री.
दूध लय आहे तिले. मा म्हणणं आहे हे चमकू राहिलं, दुपारी येईन बिन लवकर. हा जा ना, भाकर भाजी झाली तर आता.
कुकडे गेली दिसून नाही राहिले ना मले.
आज पीठही कमी झालं वाटते, 4 पोळ्याच झाल्या डायरेक्ट.
दोनच तर खातं रोज, एक फेकून द्यावं लागते, एक दीड एक दीड ढोराला टाका लागते.
असो भूक नसो पण शिदोरी असो असं चालू.
हो.
आता जातात का हो लोकांचे सोयाबीन?
कुठे?
हे हे हरभरे पेरले ते.
हो.
लोक तर म्हणतात मस्त येतात नाही हरभरे.
हम्म. वाया जाते त्याच्यावर. सोक जाते ना सोक.
पाणी दिलं असतं का उचक? अंडे टाकले असते उकडून.
खाऱ्या पाण्यात टाक्यात पाणी नाही उलसं आहे, राहू दे.
खाऱ्या पाण्यात फुट टाकते. अरे देवा रे, ऊन सावली ऊन सावलीचा खेळ चालू आहे बाहे. आणि कधीक ना पाणी येते माहीत नाही पडत. कापस झाले सगळे ओले, बाया नाही भेटल्या म्हणून. पाहिलंच तुम्ही कसे वाहू घातलं कापूस, जेवढा आणला तेवढा. बाकीचा आता सगळा झाडाले वाहू द्यावं लागते आणि तवा कुठे मग कापूस याच्याला जावं लागते, नाही तर घरात आणून तर त्याला फुटतीन झाडं सरकीचे.
अरे देवा रे.
अंडे टाकतो आता 2 उकडू. त्यानं खाल्ले असतील ना बाई 50 ॲटम, म्हणून ते म्हणतात 50 ॲटम होते, 50 ॲटम होते. आणि संध्याकाळच्या शारणाईच्या भाजीसाठी करून घेतो ठेसा, म्हणजे मग जास्त भांडे व्हायची गरज नाही. संध्याकाळी फक्त भाजीच केली की झालं काम. आता करतो भागो भुग, गोबीची भाजी आहे ते मस्त गरम करतो कडक ताव्यावर आणि वाटून घेतो चटणी संध्याकाळच्या शारणाईच्या भाजीसाठी. अजून शारणाई राहिल्या काप्याच्या, पोळ्या झाल्या आता.
भातच भात दोन तीन होते म्हणतात सांगा.
आ
दोन तीन भात.
लग्नात
हम्म.
त्याचं ते बडूनच सांगतात. तो दादा होते ना आपले, हा दादाला माहित नाही का?
ते मठ्ठा, मंचुरन, हे काय म्हणतात, आईस्क्रीम, लस्सी.
मग हे खायला गेलते का मोपायला गेलते 50 आयटम?
चहा, कुरकुरे, सारंच असते ना त्याच्यात. हा.
लग्न कुठे होतं?
तिकडे अकोटच्या इकडे दर्यावर.
काल दादा गेले होते त्या लग्नात होते 50 आयटम खायचे, अशी गावात चर्चा चालू आहे आमच्या. पण आमच्या दादानं काही सांगितलं नाही आम्हाला 50 होते का 51 होते आयटम.
आणि पाहिलाय बफे याच्यासारखी नाही काही.